आत्म्याचं दर्शन घडवणारा आरसा जगात कुठेही नाही, परमपूज्य आचार्य श्री कुलरत्न भूषणजी महाराज यांचं वक्तव्य. शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट येथे शुक्रवार दिनांक सोळा रोजी परमपूज्य स्वर्गीय खोतांना महाराज यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त परमपूज्य आचार्य कुलरत्न भूषणजी महाराज यांचं प्रवचन अण्णा महाराज दत्त मंदिर येथे आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी आचार्य श्री कुलरत्न भूषणजी महाराज आपलं प्रवचन देताना परमपूज्य खोतांना महाराज यांच्या जीवनातील प्रसंग सांगताना, ज्यांनी लहानपणापासूनच ब्रह्मचर्य आयुष्य जोपासताना जप, तप, ध्यान आणि भगवंताचं नामस्मरण यातच आपलं आयुष्य व्यतीत केलं. नदी किनारी जाऊन परमात्म्याचं ध्यान ध्यान करत धर्मात्मा बनले आणि आजचा धर्मात्मा उद्याचा परमात्मा आहे आणि आत्म्याचं दर्शन करणारा आरसा जगात नाही. धर्म हे शाश्वत तीर्थ आहे आणि देहात आत्मा आहे. अण्णा महाराजांच्या आत्म्यास परम परमात्मा प्रती तूप आहे आणि भारताचा राष्ट्रीय प्राणी गोमाता होणार आहे, असे सूचक वक्तव्य करताना प्राणीमात्रावर प्रेम करा, झाडे लावा, झाडे जगवा आणि तरुणांनी आईवडिलांची सेवा करा, व्यसनाच्या आधी आधी राहू नका. हे शरीर नष्टवंत आहे, आत्मा पवित्र करा आणि मोक्ष प्राप्त करण्यासाठी सदैव नामस्मरण करा, असं त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलं. आपला देश कृषीप्रधान आहे, तसेच आपल्या देशाची संस्कृती फार मोठी आहे. अहिंसा परमोधर्म हे वृत्त उरा- उराशी बाळगून काम करणं हे त्या काळाची गरज आहे, असं आचार्य श्री कुलरत्न भूषणजी महाराज यांनी आपले मत प्रकट केले. हे प्रवचन ऐकण्यासाठी गावातील सर्व समाजातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. विशाल क्रांती वृत्तसेवा, अब्दुल्ला.